पावसाळ्यात अनेक नैसर्गिक पर्यटन स्थळ हे खुलून निघतात. त्यातल्या त्यात पाण्यानं भरलेली धरणं ही पावसाळी पर्यटकांची एक आकर्षणाची गोष्ट असते. आज आम्ही तुम्हाला एका अशा धरणाची सफर घडवून आणणार आहोत, जे धरण आपल्या रचनेमुळं अनोखं असं आणि अतिशय सुंदर आहे. तर मग चला जाऊया आणि पाहूयात हे क्वीन्स नेकलेस धरण.
सोशल media ट्रेंडिंग झालेला डायलॉग म्हणजे काय झाडी काय डोंगर. काहीशा अशाच डायलॉगची आठवण तुम्हाला या बुलढाण्यातील धरणावर गेल्यावर होईल आणि तुम्ही आपसुकच म्हणाल, काय धरण, काय पाणी आणि काय तो निसर्ग. हे आहे बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील डोंगर दऱ्याच्या खाली देऊळगाव साकर्शा गावाजवळ असलेलं उतावळी नदीवरील उतावळी धरण. या धरणाला क्वीन्स नेकलेस असंही म्हटलं जातं. याच्या सांडव्यांच्या रचनेवरून अगदी अर्धगोलाकार असलेला हा सांडवा, त्यावरून वाहणारं स्वच्छ पाणी, यामुळे एखाद्या महिलेच्या गळ्यातील मोत्यांची माळ वाटावी तसा दिसणाऱ्या या सांडव्याच्या आकारावरून या धरणाला हे नावसुद्धा शोभून दिसतं. आता यावर्षी हे धरण ऑगस्ट महिन्यातच पूर्ण भरलं आहे. या धरणाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे सामान्यतः धरणाचे सांडवे हे मातीत खोल खोदून पक्का पाया तयार करून बांधले जातात, पण या धरणाचा सांडवा हा बेसॉल्ट खडकावर बांधण्यात आलाय. मध्यम प्रकल्प म्हणून गणल्या जाणाऱ्या या प्रकल्पाची पाणी साठवून ठेवण्याची क्षमता म्हणजे 370.50 दशलक्ष घनमीटर इतकी आहे. विशाल अशा डोंगर दऱ्यात हे धरण बांधायला सुरुवात झाली ती 1997 साली, तर या धरणाचं बांधकाम पूर्ण झालं ते 2004ला. कालच हे धरण 100% भरल्यानं आता सांडव्यातून पाणी वाहत असल्यानं या धरणाचं पर्यटन महत्त्व वाढल्यानं दुरून दुरून पर्यटक या क्वीन्स नेकलेसला बघायला येत आहेत आणि इथला आनंद घेत आहेत. बुलढाणा जिल्ह्यात अनेक धार्मिक, ऐतिहासिक, नैसर्गिक पर्यटन स्थळे आहेत. आता उतावळी धरण अर्थात क्वीन्स नेकलेस हे सुद्धा नवीन पर्यटन स्थळ नावारूपास येत आहे. यामुळं स्थानिकांना रोजगार तर मिळेलच, यात शंका नाही. Fahim Deshmukh, UCN news, Buldhana.